आणि यानंतर आपण थेट जाऊयात. आज प्रबोधनकार ठाकरे यांची पुण्यतिथी आहे, स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्त अमित ठाकरे त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी, त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत.
काल पोलीस, नेरूळ पोलीस तुमच्याकडे आले होते, जो 5-6 तास कृष्ण घराच्या बाहेर शिवतीर्थ बाहेर उभे होते.
काय त्यांच्या बोलणं होता, काय विषय होता
काय वेळ झाला? तुम्ही नोटीस स्वीकारली का? नसेल स्वीकारली तर
आणि त्यांच्या
पहिली गोष्ट तर मी जेव्हा ते घरी आले नेरूळचे पोलीस हे, तेव्हा मी बाहेर होतो.
स्वीकारणार आहात का?
मला फक्त फोन करून सांगितलं, तेव्हा मी बोललो की मी नाही आहे, मी नेरूळला येतो आहे. माझी तेव्हा तारीख ठरली नव्हती, आता ठरली आहे, मी उद्या चाललो आहे. पण मी तेव्हा नव्हतो, नसल्यामुळे मला भेटता नाही आलं. आणि मी नंतर घरी पोचल्यानंतर पण ते मला कळलं की ते घराखाली आहेत, पण मला ते भेटले नाहीत.
तुम्हाला काही संपर्क साधला त्यांनी?
नाही, त्याच्यामुळे मी खाली आमचे जे पोलीसवाले जे प्रोटेक्शनसाठी बसतात त्यांना पण मी विचारलं नेरूळमधनं कोण आलं आहे का, त्यांचं पण म्हणणं होतं नाही. तर मला माहीत नाही कुठे बसले, समोरच्या कट्ट्यावर बसले का कुठे बसलेले, पण मला ते काल भेटले नाहीत. त्याच्यामुळे मी उद्या चाललो आहे आणि मी त्यांना बोललेलो की मी नाही आहे, मी घरी नाही आहे, मी नेरूळला येऊन ती नोटीस घेतो.
तर त्यांनी नोटीस पाठवला का सर
पण थेट घरावर येणं, तुम्ही
घरा इतकं
तुम्हाला?
सांगून असल्याने देखील थेट घरावर येणं हे
हे बघा, या गोष्टीत मला अनेक पोलिसांचे पण मेसेज आले आहेत की उत्तम झालं आहे म्हणून. मी आता नावं नाही घेऊ शकत, पण ह्या गोष्टीवरनं कळतं की तुम्हाला त्या पोलिसांवर बिचारांवर किती प्रेशर असेल. त्याच्यामुळे ते हे काय स्वतःच्या मर्जीने नाही करत आहेत आणि आपल्याला माहिती आहे प्रेशर कोण पण कोण टाकतंय.
म्हणजे कोण प्रेशर टाकतंय?
काय प्रेशर
कारण तरुण
आता
टॅक्टिक आहे सर?
नेतृत्व आहे, तरुण नेतृत्व.
पुरावे नसल्यामुळे मी नावं नाही घेऊ शकत, पण तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
प्रेशर टॅक्टिक सर
उद्या किती वाजता जातात?
उद्या
ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून त्याला त्रास दिला जातोय का, किंवा त्यामुळे ते सगळं केलं जातंय का?
उद्या किती वाजता?
दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून?
नाही, ती दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची भीती जी आहे ती त्यांना महानगरपालिकेला दिसेल.
उद्या किती वाजता जातात?
उद्या मी 1ची वेळ ठरवली आहे, त्याच्यामुळे 1ला मी नवी मुंबईला पोहोचेन.
Thank you.
तर आपण नेरूळला जाऊन नोटीस स्वीकारू असं अमित ठाकरे यांनी सांगितलंय. पोलीस ज्यावेळी घरी नोटीस देण्यासाठी आले त्यावेळी मी घरात नव्हतो, नेरूळला जाऊन मी ती नोटीस स्वीकारेन असं अमित ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केल्याप्रकरणी जो पुतळा गेल्या काही महिन्यांपासून एका कापडाच्या आवरणात झाकलेला आहे त्या पुतळ्याचं अनावरण करण्यावरून अमित ठाकरे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.